मुंबईतल्या उच्चभ्रूंच्या परिसरात म्हणजे मलबार हिल इथं फेरफटका मारणं कोणाला आवडणार नाही. कधी अँटेलिया तर कधी राजभवन, कधी मंत्र्यांचे बंगले तर कधी मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान. मात्र अशाच भागातली रहदारी आणि मंत्र्यांच्या निवासस्थानांमुळे होणारे वाहनांचे आवाज यामुळे मूळ रहिवासी मात्र बेजार झाले. बघूयात जरा श्रीमंतांची सुद्धा दुखणी काय असतात मुंबईतल्या या मलबार हिल परिसरातली.
जनसंपर्क हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा यू एस पी आहे. त्यांना सतत कार्यकर्त्यांसह सर्वसामान्य नागरिकांच्या गराड्यात राहायला आवडतं. त्यामुळे त्यांच्या भेटीसाठी वर्षा आणि नंदनवन निवासस्थानी रीघ लागलेली असते. खरं तर ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी जमेची बाजू. मात्र शिंदेकडील जनसंपर्काचा गुण शेजाऱ्यांसाठी त्रासदायक ठरताना दिसतोय. कारण मुख्यमंत्र्यांकडे येणाऱ्या लोकांमुळे मलबार हिल परिसरातील शांतता भंग पावत असल्याची इथल्या रहिवाशांची तक्रार आहे.
जनता हे स आपल्या मुख्यमंत्र्याकडे येणार, त्यांना जरी त्याचा त्रास होत असला तरी त्यांनी सहन केला पाहिजे. सर्वसामान्य माणूस माझा मुख्यमंत्री मला भेटतोय आणि त्या भेटीपूर्वी महाराष्ट्रातून येतात आणि त्याच्यामुळे तुमच्या बंगल्याचेही दर्शन त्यांना होतात, म्हणून वाईट वाटून घेण्यासारखं काही नाही. त्रास हा काही क्षणाचा असतो.
नंदनवनवरनं अजून काही काही आवाज येतात असंही काही स्थानिक आजूबाजूचे बोलतात, त्याच्यात मला जायचं नाही, आपण जरा विचारा कच्च्या प्रकारचे आवाज येतात. पण एक तुम्हाला सांगतो नक्की की त्या सगळ्या स्थानिक रहिवाशांना मी सांगतोय की आपण देखील बदल ह्यासाठी मतदान करणं गरजेचं आहे. दोन महिन्यात त्या महाराष्ट्रात बदल होणार आणि जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आपल्या डोक्यावर बसवलेले आहेत त्यांना महाराष्ट्र हद्दपार करणार आणि म्हणून मलबार हिलच्या जे कोणी स्थानिक रहिवासी आहेत त्यांनी चिंता करू नये.
मुख्यमंत्री मलबार हिल परिसरातील वर्षा या निवासस्थानी वास्तव्याला आहेत. त्यांचे अनेक कार्यक्रम अग्रदूत आणि नंदनवन या त्यांच्या दुसऱ्या शासकीय निवासस्थानी होत असतात. यावेळी अनेक कार्यकर्ते तिथे घोषणाबाजी करत एकत्र येतात. अनेकदा तर मध्यरात्री पक्षप्रवेश होत असतात. याबाबत पूर्वी सुद्धा नागरिकांनी तक्रार केली होती. मात्र या तक्रारीवर कुठलीही कारवाई झाली नसल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे.
सीएम याचा अर्थ ते कॉमन मॅन म्हणून समजतात. अर्थात लोकांचा जो काय ओढा आहे त्याच्यामुळे त्यांना तेथील स्थानिक नागरिकांना त्रास होत असेल तर मी स्वतः आणि पार्टी म्हणून सुद्धा आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु लोक जर भेटायला येतात, जनसामान्य त्यांचं दुःख, त्यांचे प्रश्न त्यांच्याकडे जर घेऊन येत असतील आणि जर तो वर्षा बंगल्यावरती जर मुख्यमंत्री भेटणार नसतील तर कशाकरता मुख्यमंत्री म्हणून राहायचं, हे एकनाथ शिंदे साहेबांचं मत आहे.
अर्थात मलबार हिल असू द्या किंवा सब उपनगरांमधल्या गोष्ट उपनगरांमधले प्रदेश असू द्या, सगळीकडेच शांतता हरवलेली आहे. आज या सर्व गोष्टींचा जो काही लोकांनी ठरवलेला विचार आहे हा येणाऱ्या निवडणुकांमधनं आपल्याला प्रकट.
मलबार हिलवरील मंत्र्यांच्या बंगल्याच्या आसपासच्या इमारतीमधल्या रहिवाशांनी आता एक अनोखी मोहीम सुरू केली आहे. या भागातील रस्त्यावर राजकीय वर्दळीमुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाविरुद्ध स्वाक्षरी मोहीम राबवली जाते. या संदर्भात एक याचिकाही दाखल केली जाणार आहे.
यात आक्षेप नेमका काय आहे तर वर्षा निवासस्थानी आयोजित कार्यक्रम आणि बैठकांमुळे वाहतूक कोंडी होते. या परिसरातील अनेक रस्त्यांसह पदपथांवरही भेटीला येणारे लोक उभे असतात, त्यामुळे चालायला जागा उरली नाहीये. वर्षा, अग्रदूत, नंदनवन या निवासस्थान परिसरात वाहनं अस्ताव्यस्त उभी राहत असल्याने रस्त्याच्या दुतर्फा अडवणूक होते. भेटीला येणारे कार्यकर्ते आणि वाहतूक पोलिसांमध्ये सतत बाचाबाची होत असते. शांत आणि सुरक्षित वातावरण हा मूलभूत अधिकार आहे.
बंगलो तिथे आहे, पण हा दोन्ही बाजू पार्किंग ऑक्युपाईड असते. खाली जे रस्ता जातो कॅम्प्स कॉर्नरला, त्याची दोन्ही साईडला गाड्या वगैरे लावते आणि गाड्या लागल्यानंतर ते ड्रायव्हर वगैरे हे कुठे जाणार? ते लोक इकट्ठा होऊन तिथे गप्पे मारतात, सिगरेट पितात, चाय वगैरे मागवतात आणि रस्त्यावर गंदगी करतात.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची नाळ जनसामान्यांशी जोडलेली असणं यावर कुणाचा आक्षेप असण्याचं काही कारण नाही. मात्र कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी येणं या गोष्टी मलबार हिल परिसरातल्या स्थानिकांसाठी अडचणीच्या ठरतायत. आता यावर काही तोडगा निघतो का हे बघणं महत्त्वाचं असेल. पंकज दळवीसह bureau report, Pudhari news, Mumbai.